तोरण बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात. अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात. जिजाबाई वदल्या राजगडात, जी ओ राजे ओ जी राज राजी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला. आमंत्रण दिले सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला. शेलार मामा होते संगतीला. इतक्यात रायबाच्या लग्नाचं आमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लगा लगीन करियाला, आम्ही जातो बघा लढाईला. हे तानाजीला कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजानं लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे. घ्यावे ऐकून एवढे आमुचे रजी जी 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 जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला. तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, कच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिराजी जी, मारली घोड्याला जिराजी जी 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 जी. कोंढाण्याचं उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. इतक्यात तानाजीने आपल्या पेटाऱ्यातून एक घोरपड बाहेर काढली. तिचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चल, घोरपड बांधली दोरीला, यशवंती कुंकू हात तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला. वचन दिलंय आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागी होतो स्वाभिमानाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जिराजी जी, चढले कोंढाणा जिराजी जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक राजपूत. ए उदयभान्या, कोण? तानाजी? हा तुझा बाप तानाजी. अरे तू इथे काय करतोय शिवसेने? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हट, दिल्लीला मुजरा करणारे हलकट जात मराठ्यांची नाही. अरे मी एक वेळा मोडेन पण वाकणार नाही. मराठी माणसांना ताट खडा ठेवायला एकच माणसाने शिकवलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि मग तानाजीने वार बघा केला, उदयभान बघा चौताळाला, पलट वार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला, उदयभान वेरी साणाला, उदयभानच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला.
इंच इंच जखमा उडाल्या, रक्ताने वीर आलेला. रक्ताच्या धाराव्या तानाजीला पाहून 80 वर्षाच्या शेलार मामा उदयभान्यावर धावून आले. मामाने मारलं उडानाला, तत्खावून केला वाराला, रक्त लागले होते तलवारीला. छातीवर मामा बसलेला, ताताने फोडलं नारडीला, सपा सपा करती वाराला. उभा चिरला उदय बाण्याला, उदय बाण्याला जिराजी जी, उदय बाण्याला जिराजी जी, उदय बाण्याला जिराजी जी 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 जी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की.